आपली दिवाळी दरवर्षीच थाटामाटात साजरी होते. यंदाच्या दिवाळीत तृप्तीचा हा परीघ वाढवूया असं म्हणत संभव फाउंडेशनने वारांगना म्हणजेच समाजाच्या भाषेत वेश्या यांच्यासोबत झाड, भुईचक्कर, फुलभाज्या असे फटाके उडवत महिलांनी दिवाळी साजरी करत एकमेकांना शुभेच्छा देत चिवडा, लाडू, शंकरपाळे आदींचा आस्वाद घेतला. फराळासोबतच उटणे, मोती साबण, पणती या भेटवस्तू देत दिवाळी साजरा करत हा तृप्तीचा परीघ वाढवलाय. आनंदाच्या व्याख्या व्यक्तिसापेक्ष बदलत जातात. वारांगना यांच्या जीवनातील आनंदाचे क्षण कोणते असं जर कोणी विचारलं तर उत्तर देण्यास फारसा वेळ लागणार नाही. इतके कमी आनंद त्यांच्या वाट्याला येतात. स्वेच्छेने धंद्यात येणाऱ्या वेश्यांचे प्रमाण अत्यल्प आहे. यांच्या आयुष्यात शोषण, उपेक्षा आणि तिरस्कार हेच दुःख वाट्याला येतं. काही वर्षापासून आम्हीही सहभागी होतोय, याचा आनंद आहे. ज्यांच्या घरात कधीच दिवाळीचा दिवा लागत नाही, ज्या महिला कधीच भाऊबीजेला भावाला ओवाळायला जात नाहीत, अशा महिला एरवी वेदना आणि तिरस्कार यांनी ग्रासलेले वारांगणाचे चेहरे इथं दिवाळी साजरी करताना कमालीचे बोलके आणि प्रसन्न वाटतात. एक दिवा समतेचा वारांगनेच्या दारात ही संकल्पना घेऊन संभव फाउंडेशनने याही वर्षी येथील महिलांसमवेत दिवाळी साजरी केली. यावेळी संभव फाउंडेशनचे आतिश कविता लक्ष्मण, आकाश बनसोडे, रमाकांत दोड्डी, अस्मिता गायकवाड, राणी राजगुरू, जगदीश पाटील, राहुल बिराजदार, पवन वनकडे, शुभम कांबळे, रोहन कांबळे, मंदार कुलकर्णी, शीतल कांबळे, वृषाली गायकवाड आणि चेतन निगाडे आदींची उपस्थिती होती.